लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मनसेच्या वतीनं महापालिकेच्या द्वारावर रस्त्यावरची खडी ओतून आंदोलन करण्यात आलेलं आहे. नाशिक रोड येथील बिटको पॉईंट ते जेल रोडचा मुख्य रस्ता तसेच प्रभाग 17, 18, 19, 20, 21 आणि प्रभाग 22 मधील परिसर, जय भवानी रोड, सिन्नर फाटा, मोटवानी रोड, गंधर्व नगरी, विहितगाव, जेल रोड, सद्गुरुनगर, भालेराव मळा, जगताप मळा आदी ठिकाणी पावसामुळे उखडल्या गेलेल्या रस्त्यामुळे खडी उघडी पडलेली आहे. त्यामुळे खड्डे निर्माण झालेले आहे आणि याचाच निषेध म्हणून मनसेच्या वतीनं महापालिकेच्या द्वारावरच रस्त्यावरची खडी ओतून आंदोलन करण्यात आलेलं आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महापालिकेचा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, राज साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राज साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो.
रस्त्याचे नव्याने डांबरीकरण करावे तसेच लवकर लवकर रस्त्याच्या खड्ड्यांची दुरुस्ती करावी अशी मागणी मनसेच्या वतीनं करण्यात आलेली आहे. लवकरात लवकर नागरिकांच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर मनसेच्या वतीनं तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा मनसेचे शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित तसेच इतर पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
गेल्या 6 महिन्यापासून हे जे गॅस पाईपलाईनचं काम चालू आहे, भुयारी पाईपलाईनचं म्हणजे पाण्याच्या पाईपलाईनचं काम चालू आहे आणि महानगरपालिकेने हे जे रस्ते खोदण्याचं जे गाड घातलेलं आहे, रस्ते खोदल्यामुळे ते रस्ते खोदून बुजवले, पण ते वरच्यावर बुजवले, मुरूम टाकून, खडी टाकून, वरच्यावर खडी टाकून रस्ते बुजवले. पण आता 4-5 दिवस झाले पाऊस चालू आहे, संततधार चालू आहे नाशिकमध्ये आणि त्यामुळे ते रस्ते पुन्हा पुन्हा उखडले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये खड्डे निर्माण झालेले आहे. ऑल ओव्हर सगळे नाशिक रोडच्या साई प्रभागामध्ये हा प्रॉब्लेम आहे. नाशिक रोड म्हणजे बिटको पॉईंट ते जेल रोड हा रस्ताही दुरावस्थेमध्ये आहे. त्याचंही काम करून त्यांनी अर्धवट काम सोडलेलं आहे. वरच्यावर माती टाकून, मुरूम टाकून ते काम केलेलं आहे. म्हणून त्याचा निषेध म्हणून आज आम्ही रस्त्यावरची खडी आज नाशिक महानगरपालिकेच्या द्वारावर ओतलेली आहे आणि यांना धमकीचा इशारा आहे की जर यांनी 8 दिवसामध्ये हे खड्डे बुजवले नाही, रस्ते व्यवस्थित केले नाही, कॉलनीचे रस्ते खराब आहेत ते जर व्यवस्थित केले नाही आणि अजून काही प्रश्न आहेत ते जर सोडवले नाही तर आम्ही याहून तीव्र स्वरूपाचं आंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने उभारण्यात येईल. धन्यवाद.
नाशिक रोड महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे विभागीय अधिकारी यांना नाशिक रोडमध्ये अनेक ठिकाणी रस्ते गॅस पाईपलाईनसाठी खोदलेले असताना त्याच्यावर वरचीवर डागाडुजी करत आहे. गेल्या 4-8 दिवसापासून जो पाऊस चालू आहे त्या पावसामुळे पुन्हा परत ते खड्डे, मोठे मोठे खड्डे पडलेले आहे व अनेक ठिकाणी खोदकाम चालू आहे. पावसाळा चालू असताना बी खोदकाम करताय, तर याला परवानगी कोण देत आहे? तर आम्ही ह्याबद्दल आज विभागीय अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. हे खड्डे ताबडतोब चांगल्या रीतीनं बुजवावे, अन्यथा आम्ही मोठं आंदोलन उभं करू असा इशारा देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनसेच्या वतीनं करण्यात आलेल्या आज आंदोलनाप्रसंगी मनसेचे शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित, विभागाध्यक्ष साहेबराव खरजुल, पूर्व निरीक्षक प्रमोद साखरे, शहर उपाध्यक्ष विनायक पगारे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य मनविसेचे शशी चौधरी, बाजीराव मते, जिल्हा उपाध्यक्ष नितीन धानापुणे, महिला शहर अध्यक्ष भानुमती अहिरे, महिला विभाग अध्यक्ष मीरा आवारे, विजय बोराडे यावेळी उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.